Tune Pocket dot com.
नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स.
फडणवीसांच्या डावाने विरोधकांना जेवण जाईना, वीस तारखेला काय होणार याचं टेन्शन असेल. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांना ईडीचे पुन्हा समन्स, तेवीस जूनला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. राज्यसभेच्या निकालानंतर काँग्रेसची धाकधूक वाढली, विधान परिषदेसाठी नेत्यांची धावपळ सुरू. बंगालच्या हावडामध्ये पुन्हा हिंसाचार, दंगलीमागे भाजपचाच हात, ममता बॅनर्जीचा आरोप. सिद्धू मुसेवाला हत्या प्रकरण, पुण्यात पकडलेल्या आरोपीची पंजाब पोलिसांकडून चौकशी. देशात गेल्या चोवीस तासात आठ हजारपेक्षा कोर-, अधिक कोरोना रुग्णांची नोंद, सक्रिय रुग्णांच्या संख्येत.
करायचं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे बीटी रद्द करा. अरे बीटी रद्द करा.
मराठा बांधवा जागा हो, अरे आगरी बांधवा जागा हो, अरे कोळी बांधवा जागा हो, देश हमारा राज तुम्हारा.
अनिल कांबळे सोबत कॅमेरामन सुनैना हंडोरे. आज नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठाणे जिल्ह्यामध्ये जेलभरो आंदोलन झालं, त्याबद्दल दिव्यातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. इंजिनियर महेश गडांकुश यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की दिव्यातील कार्यकर्त्यांनी या जेलभरो आंदोलनासाठी कशा प्रकारे तयारी केली.
अ, धन्यवाद जे एम ए न्यूज यांचं. आज न नऊ एप्रिल रोजी अ, जेलभरो आंदोलन ठाणे जिल्ह्यामध्ये सफल झालेलं आहे आणि हे आंदोलन सफल करण्यासाठी दिवा विभागातून आम्ही अ, रिक्षाची या रॅ रॅली काढली होती आणि रॅलीच्या मार्फत आम्ही जवळजवळ हजार पत्रक आम्ही पोहोचवले लोकांपर्यंत. त्यामध्ये विविध संघटनेला पण आमची भेट झाली. त्या लोकांना ह्या रॅली ह्या नऊ एप्रिलच्या जेलभरोच्या आंदोलनाच्या संदर्भात उद्देश समजून सांगितला आणि त्यांच्याकडून पण मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन मिळवलं. हे जीव दिव्यामध्ये झालं आणि आज आपण दिव्यामार्फत आज जेवढे इथे दिसतात इथे दिव्याचे कार्यकर्ते इथे उपस्थित झालेले आहेत, जे भारत मुक्ती मोर्चाचे आहेत, त्याच्यानंतर राष्ट्रीय अन्याय अत्याचार निवारण शक्तीचे आहेत, त्याच्यानंतर महिला प्रकोष्ठ भा भारत मुक्ती मोर्चा आहे. तर अशा वेगवेगळ्या विंगचे कार्यकर्ते आम्ही म्हणून एकत्र आलो आणि त्या त्या त्याने यशस्वी केलेले आहेत. धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी बहुजन क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते मोहन मुंगळे सर आहेत. तर बुद्धगयेचा हा जो विषय आहे पूर्ण देशभरामध्ये व्यापलेला आहे, तर या विषयाला धरून सर आपलं मत काय आहे?
अच्छा, धन्यवाद सर्वप्रथम आपला. आणि एक म्हण आहे आपल्याकडे की अ, भटाला दिली दिली ओसरी आणि भट पाय पसरी. तर तशासारखा प्रकार झालेला आहे तो, की ज्यांची ज्यांचं घर आहे ते त्यांनाच मिळायला पाहिजे, ज्यांची मालमत्ता आहे त्यांनाच ती मिळायला पाहिजे. परंतु इथं भटाला दिली ओसरी आणि भट पाय पसरी, त्या नियमानुसार भट आपला काम करत आहे. तर अ, तो जो अ, पूर्ण देशामध्ये, पूर्ण विदेशामध्ये, देशामध्येच नव्हे तर विदेशामध्ये हा मोठा अ, अ, याच्या याच्याबाबत आंदोलन वगैरे चा चालू चालू आहे आणि ते लवकरच महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या स्वाधीन व्हावं, कारण ती त्यांचीच मालमत्ता आहे. तर अ, याकडे याकडे सरकारने अ, म्हणजे जातीयतेने लक्ष घालावं, एवढं सांगतो.
धन्यवाद सर. जे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठाणे जिल्ह्यामध्ये जेलभरो आंदोलन झालं. हे जेल भरो आंदोलन यशस्वी करण्यासाठी महिलांकडून कशा प्रकारे तयारी केली हे आपण जाणून घेऊयात.
हा, जय मूलनिवासी साथीयो, आ, जय भारत, जय संविधान. मी आशा साळवे, भारत मुक्ती मोर्चा ठाणा जिल्हा अध्यक्ष महिला संघ या पदावर मी कार्यरत आहे. मी या जेल भरो आंदोलनासाठी आमचे जे पाच मुद्दे होते ते पाच मुद्द्यावर महिलांना सविस्तर सांगून ई व्ही एमबद्दल ती कशी ती कशा पद्धतीने ती आधुनिक अ, मनुस्मृती आहे ते पटवून देऊन आणि सर्व आमच्या महिला टीम प्रत्येक तालुक्यातून आमच्या महिला टीमला मी तयार केलेलं आहे आणि त्या माध्यमातून महिला विंगसुद्धा यशस्वीरित्या रस्त्यावर उतरलेले आहे आणि आमचं आज आंदोलन स- यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. धन्यवाद.
भारत मुक्ती मोर्चाच्या महिलाच्या किती विंग्स आपल्या अवेलेबल आहेत ठाणे जिल्ह्यामध्ये?
ठाणे जिल्ह्यामध्ये माझं शेलूची टीम अवेलेबल आहे, बा बदलापूरची आहे, माझी नेरळची पण तयार झालेली आहे आणि परत दोन तीन ठिकाणी इतर ठिकाणी पण तयार, म्हणजे दिव्यामध्ये
संघटना संघटनेच्या वतीने आता पुढील रणनीती काय आहे किंवा पुढील आदेश साहेबांचा काय आहे?
पुढील आज समजा या मत आजचं जे आंदोलन आम्ही यशस्वी केलं या मुद्द्यानं जर आम आम्हाला पुन्हा त्यांनी जर समजा न्याय दिला नाही तर आमचं पु पुढच्या एकतीस जुलैला आमचं भारत बंद असणार आहे.
ओबीसींची जातनिहायचा मुद्दा हा देखील आपल्या बॅनरवर दिसत होता, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
ओबीसीचे जे जातीय जनगणना झाली पाहिजे, कारण त्यांना सुद्धा बाबासाहेबांनी तीनशे चाळीसचा कलम नमूद केलेला आहे संविधानामध्ये, म्हणून आम्ही त्यासाठी सुद्धा तो मुद्दा उचललेला आहे. त्यांना पण आरक्षण मिळावं, त्यांना पण न्याय हक्क अधिकार मिळावा, त्यासाठी आमचं आंदोलन असणार आहे.
तसंच मॅडम, बुद्धगयाचा हा विषय देखील पूर्ण देशभरामध्ये व्यापलेला आहे, त्याबद्दल हा बॅ तुमच्या या बॅनरमध्ये देखील तो मुद्दा होता, त्याबद्दल तुम्ही पुढील पाऊल काय उचलणार आहात संघटनेच्या वतीने?
तर आमचा बुद्धगया सुद्धा हा सुद्धा आमचा भावनेचा आणि अस्मितेचा प्रश्न आहे. जर जसं प्रत्येक धर्माचं, जसं ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, सगळ्या धर्माचे जर त्यांच्या ताब्यामध्ये जर असतील विहार म्हणा हे, आणि तसं विहार सुद्धा बोधगया सुद्धा आमच्या ताब्यात पाहिजे. बोधगयाच नव्हे तर जसं स सिद्धार्थ म्हणजे आपलं हे आपलं त्याचं सम्राट अशोकाचे चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार आहेत आणि जे मंदिरामध्ये रूपांतर केलेलं आहे ते सुद्धा पुढे चालून आम्ही ताब्यात घेणार आहोत. आणि घेणार म्हणजे आम्ही नाही दिले तर आम्ही त्यासाठी असं तीव्र आंदोलन करू, भारत बंद करू. आणि
जेलभरो आंदोलन करत असताना तुम्हाला असाही अनुभव येत असेल की काही महिला घाबरत असेल, आम्ही जेलमध्ये कसे हो, त्याबद्दल तुम्ही त्यांना कशा प्रकारे कन्व्हिन्स करता?
हा, त्यासाठी सर काय महिला म्हणजे नवीन महिला असतील किंवा कमी येणाऱ्या महिला असतील ह्या सुद्धा खरंच खूप घाबरलेल्या होत्या. पण त्यांना मी जे माझे अनुभव माझे अनुभव पोलीस स्टेशनला कसे कसे अनुभव आले ते सगळे अनुभव मी त्यांना शेअर केलेत. त्या माध्यमातून त्यांचा एकदम जे त्या पण सुद्धा एकदम निर्भयपणे या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या आणि त्यांनी वेळ सुद्धा मला दिला.
धन्यवाद मॅडम, जे एम ए न्यूजमध्ये आपलं मुलाखत
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.